नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा स्मृतिदिन संपन्न. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे संकल्पक संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा 37वा स्मृतिदिन श्री वाल्मिकी विद्या मंदिर, काकासाहेब चव्हाण महाविद्यालय तळमले, वांगवेली वसतिगृह यामध्ये संपन्न करण्यात आला. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, थोर देशभक्त काकासाहेब चव्हाण यांच्या पुतळ्याचे पूजन प्राचार्य उषादेवी साळुंखे, श्री आशार, श्री आर. एस. जाधव व श्री आर. एस. कुंभार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या उपस्थितीमध्ये भव्य चित्ररथाच्या प्रभात फेरीचे देखील आयोजन केले होते. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत घोषणा व शिक्षणविषयक संदेशांनी तळमावले परिसर दणाणून सोडला. मुख्याध्यापक श्री संजय संगपाळ यांच्या मार्गदर्शनानुसार आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या कार्याची महती श्री जंगानी PG यांनी सांगितली, तर विद्यार्थ्यांनी देखील बापूजींच्या जीवनावर आपली मनोगते व्यक्त केली.
भरलेल्या प्रेरणेची प्रचिती देणाऱ्या, असत्याकडून सत्याकडे नेणाऱ्या, अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांना त्रिवार प्रथम अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज मी तुमच्यासमोर शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे शैक्षणिक कार्य या विषयावर बोलणार आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा जन्म 9 जून 1919 रोजी सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील रामपूर या गावी झाला. ते अत्यंत गरिबीत जन्माला आले, परंतु ज्ञानाची धनसा अगाध होती. त्यांना शिक्षणाची विलक्षणे खूप आवडत होती. बहुजन समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत ज्ञानाची गंगोत्री नेऊन पोहोचवण्याचं कार्य केलं. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यांसाठी शिक्षण प्रसार हे उद्दिष्ट समोर ठेवून महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांपर्यंत, खेडोपाड्यांपर्यंत, डोंगर कपाऱ्यांपर्यंत ज्ञानाची गंगोत्री नेऊन पोहोचवण्याचं कार्य केलं आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलित केला. म्हणून मला म्हणावेसे वाटते की सूर्याआधी नमस्कार पूर्व दिशेला करावा, सूर्याआधी नमस्कार पूर्व दिशेला करावा, बापूजींना आधी दंडवत त्यांच्या मातेत असावा, त्यांच्या मातेत असावा. प्रत्येक मातेने आपल्या मुलाला जो संस्कार करावा की प्रत्येक घरातील पुत्र बापूजी साळुंखे घडावा, बापूजी साळुंखे घडावा. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री जंगम SM, तर आभार प्रदर्शन मुळीक RS यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ येडगे NC यांनी केले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक PG. Taygade, Shri Lohar MK., Shri Raje SR., Shri Dhabdhabe YP, सौ मोरे SV, सौ पाटील SM आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.